Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सत्य, अहिंसा ही मूल्य समाजात रुजवत ग्रामीण विकास, स्वच्छतेसह सर्वसमावेश समाजाच्या उभार उभारणीवर महात्मा गांधी यांनी भर दिला. आजच्या काळातही त्यांचे विचार आणि तत्त्वे समाजाच्या समाजाला दिशादर्शक आहेत, असे मत अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांनी व्यक्त केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, मुख्य लिपिक देवेंद्र मोरे, स्वप्नील भाले भालेराव, उपलेखपाल अनिल कुराडे यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. महात्मा गांधी यांनी अहिंसा आणि सत्याग्रहाच्या माध्यमातून भारतात भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलन, दांडी यात्रा आणि भारत छोडो आंदोलनाने ब्रिटिश सत्तेला हादरले दिले हादरे दिले. त्यांनी सत्य, अहिंसा मूल्य समाजात रुजवण्यासाठी प्रयत्न केले. तसेच स्वच्छता, ग्रामीण विकास, स्वयंनिर्भरता आणि सर्व समावेशक समाजाच्या उभारणीवर भर दिला. आजच्या काळातही त्यांचे विचार आणि तत्त्वे समाजाला दिशा दाखवतात. महात्मा गांधी यांच्या विचारांचे आचरण करणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असेही इंदलकर म्हणाले. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.